नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या वारजे भागातील रेणुका नगर लाईन नंबर तीन परिसरामध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की या परिसरामध्ये दिवसा ढवळ्या अ, अश्लील चाळे करणारे तरुण आणि तरुणी, शाळकरी आणि महाविद्यालयातील अ, जे मुलं मुली आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये इथे येतात आणि त्यांचे अ, ह्याचा त्रास मात्र इथल्या नागरिकांना होतो. आणि मुख्य म्हणजे दुसरं कारण आहे की या ठिकाणी मद्यपान करणारे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्याच अनुषंगाने इथल्या नागरिकांशी आज आपण बोलणार आहोत. इथले काही जे स्थानिक नागरिक आहेत, दादा काय सांगाल एकंदरीत अ, कसला अ, तुम्हाला त्रास होतो आणि अ, हे कधीपासून सुरू आहे?
हे तर बरेच वर्ष इथं चालू आहे. इथे बरेच वर्ष चालू आहे इथे.
हां,
हां, लोकांना पण काय इथे पोलीस संरक्षण कोण लक्ष घालत नाही याच्यामध्ये.
अच्छा.
हां, बरेच लो वेळा सांगून पाहिलं पण हे पाहिलं पण कोण लक्ष घालत नाही आहे, काही नाही. आणि इथं फार रात्री फार उपद्रव होतो रात्री. ड्रिंकर बिंकर सगळे येतात इथं आणि अश्लील चाळे इथे चाललेले असतात या परिसरात.
अच्छा, बरं, एकंदरीत हा जो प- जे तुम्ही म्हणताय जे तरुण आणि तरुणी येतात त्यांचा म्हणजे टाइम का सकाळी का संध्याकाळी?
हम्म. संध्याकाळी, संध्याकाळच्या दरम्यान, संध्याकाळी दरम्यान दिवसभर पण असतात, पण आता दिवसभर आम्ही इथं घरात नसल्यामुळे आम्हाला काही कळत नाही, पण रात्री तर जाणवतं म्हणजे इथे सगळं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हो, गाड्या बिड्या पार्किंग करून जातात, फोर व्हीलरमध्ये सुद्धा येऊन हे करत असतात इथं, ड्रिंकिंग वगैरे चालू असतं.
अच्छा. बर.
लेडीज बिडीज सुद्धा असतात, मुली असतात, मुलं असतात.
अच्छा, बरं, अ, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्थानिकचे नेते सुद्धा आहेत.
हम्म.
दादा काय सांगाल एकंदरीत या प्रकरणाबद्दल?
ह्या ह्या भागात आपण बघितलं की दिवसा ढवळ्या इथं मुला मुलींची खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. ते झालं दिवसा लोकांनी ते ते चित्र बघायचं. त्याच्यानंतर रात्री इथं पिणाऱ्यांचा खूप राडा असतो. गाड्या लावायच्या, गाड्यांमध्ये दारू प्यायची, मग त्यांच्यामध्ये त्यांच्या त्यांच्यातच भांडणं होतात आणि खूप लोकांना त्रास आहे इथं. त्याच्याही पलीकडे बघायला गेलो तर आम्ही पोलिसांना फोन करतो, एकशे बाराला कॉल करतो, पण ते आले तरी किती वेळासाठी येत आहेत, पाच मिनिटासाठी येऊन ते निघून जात आहेत ना. मग ते इकडनं निघून गेले की परत इथं थांबतायत. मग आम्ही किती त्रास सहन करायचा या सगळ्या गोष्टीचा.
अच्छा, बरं, अ, यासाठी आता तुम्ही अ, पोलीस पोलीस स्टेशनला काही निवेदन वगैरे काही देण्यात आलं का?
नाही, आम्ही एकशे बाराला कॉल केलेत, माझ्याच मोबाईलवरून शंभर वेळा कॉल झाले असतील. येत आहेत ना पोलीस, फोन केले की येत आहेत, पण आमचं असं म्हणणं आहे की कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांना समज देत आहेत आणि पुढे निघून जात आहेत.
अच्छा.
उचलून न्या ना, चोपा ना यांना धरून. यांना एकदा चोपलं की यांना कळतं की या भागात बाबा आपलं, त्यांना स्वतःचे थांबणारे लोकांना कळतं ना की आपण इथं थांबल्यानंतर बाबा पोलीस उचलून नेऊन मारतायत, आम्हाला कारवाई करतायत. समज दिल्यानंतर समज त्यांना कळत नाही ना. समज दिल्यानंतर काय करणार ते, समज देऊन पुढे निघून जाणार, परत आहे ते दुसऱ्या दिवशी परत तेच करायचं. मग आम्ही तेच करायचं का, एकशे बारा सारखा कॉल करत बसायचं का? माझं एवढंच म्हणणं आहे की पोलिसांनी इथं तीन राऊंड तरी चालू केले पाहिजे. दिवसा ढवळ्या संध्याकाळी जे काय असेल त्यांचे तीन चार राऊंड चालू करून कठोर कारवाई करण्यात यावी. खूप नागरिकांना त्रास होतो इथं.
अ, एकंदरीत आपल्यासोबत इथल्या भागातली महिला सुद्धा आहेत. ताई, काय तुम्हाला त्रास होतो याचा काय सांगाल?
जसं भाऊंनी सांगितलं तसं हा रोड चालू नसल्यामुळे, रोड तयार आहे पण तिथे रहदारी नसल्यामुळे इथे बरेच लोक थांबणारे असतात आणि फोर व्हीलर्समध्ये इथे बऱ्याचशा गाड्या अशा आहेत की ज्या महिनोन महिने इथे थांबलेल्या असतात. त्या गाड्यांमध्ये येऊन जसं ते सांगतात मुला मुलींचे प्रकार इथे चालू असतात. मध्ये तरी लोक मुलांचा घोळका इथे उभं राहून ड्रग्स वगैरे घेतल्या जायचं, पण काय व्हायचं लेडीज लोकांना जायला पण इथून त्रास होतो. मग समोरची लेन बंद असल्यामुळे काम करणाऱ्या ज्या महिला असतात जाणाऱ्या येणाऱ्या त्यांना सुद्धा ह्या बाबतीचा धोका आहे सगळा. तर जे जसं भाऊ म्हणतायत तसं इथं कारवाई झालेली पाहिजे ह्या बाबतीमध्ये.
अ, एकंदरीत आता तुम्ही अ, रात्री सुद्धा वॉकिंगसाठी ज्यावेळेस निघाला असाल तर त्यावेळेसही असे प- प्रकार निदर्शनास आले का तुमच्या?
हो, आलेत ना. आता आमच्या इथे मुली राहतात पेंगेस, तर त्या मुलींना आम्ही स्ट्रिक्टली सांगतो की ह्या रोडला तुम्ही वॉकिंगला जाऊ नका, सरळ रोडनी जा. आणि इकडे लाईटची पण यो- योजना नाही आहे, समोरचे पण लाईट्स बंद असतात. तर शक्यतो आम्ही मुलींना सांगतो की रात्री बाहेर पडूच नका, कारण बाहेर गावांना राहिलेल्या मुली असतात. एक आम्ही घरमालक म्हणून ती आमच्यावर जबाबदारी असते आणि प्रत्येक वेळी आम्ही त्यांच्या मागे जाऊ शकत नाही आणि त्यांना त्या मुलींना अंदाज पण येत नाहीत की बाबा हे लोक का उभे राहिलेत, हे स्थानिक आहेत की नाही आहेत. हा प्रकार असल्यामुळे हा प्रकार पूर्ण बंद झाला पाहिजे.
अच्छा. अ, दादा, काय सांगाल एकंदरीत या प्रकरणाबद्दल की हा किती वर्षापासून सुरू आहे हा प्रकार आणि यावरती आता काय कठोर भूमिका घेतली पाहिजे?
हा प्रकार बऱ्याच वर्षापासून चालू आहे, पण वारंवार तक्रारी करून सुद्धा प्रशासन फक्त समज देऊन सोडून देतात. कठोर कारवाई झाली तर काहीतरी पुढे होईल, नाहीतर हे असंच प्रकार चालू राहील.
अच्छा, बरं दादा, यामध्ये प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेते असं वाटतंय का?
अ, मी तर हे म्हणेल की हा थोडासा जो भाग आहे थोडा इनसिक्युअर आहे आणि हा इथे रेसिडेन्शियल असल्यामुळे, लेडीज असल्यामुळे इथे थोडं इनसिक्युअर फील होतं. रात्री वॉक करायसाठी किंवा काही अ, छोट्या कारणासाठी बाहेर पडण्यासाठी त्यांना इनसिक्युअर फील होतं. तर यावर थोडंसं कारवाई झाली पाहिजे.
अ, एकंदरीतच जसं नागरिकांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की वर्षानुवर्ष हा प्रकार इथे सुरू आहे आणि जे मद्यपी आहेत आणि जे अश्लील चाळे करणारे जे तरुण आणि तरुणी आहेत यांना वचक बसलीच पाहिजे आणि याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे असं नागरिकांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.